त्या संदर्भात माननीय सुप्रीम कोर्टाने दिनांक सहा जुलै दोन हजार सतरा रोजी जो निकाल दिला की बोगस आदिवासींनी खऱ्या आदिवासींच्या ज्या जागा बळकवलेल्या आहेत त्या तात्काळ रिक्त करून खऱ्या आदिवासींची तात्काळ नोकर पदभरती करण्यात यावी. परंतु राज्य शासनाने, तात्कालीन सरकार तेव्हा पण होतं बीजेपी हे मनवादी सरकार दोन हजार चौदाला, त्या सरकारने जो निकाल दिला माननीय सुप्रीम कोर्टाचा, त्या माननीय सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा अवमान करून अधिसंख्य पदाचा शासन निर्णय काढला, अभ्यास गटाच्या समित्या सुरू केल्या. म्हणजे त्या बीजेपी सरकारला, त्या मनुवादी सरकारला, हुकुमवादी सरकारला आदिवासींची काही घेणं देणं नाही. त्यामुळे त्यांनी माननीय सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा अवमान करून बोगसांना वाचवण्यासाठी अधिसंख्य पदाचा शासन निर्णय काढला, अभ्यास गटाची समिती स्थापन केली, भुजबळ समिती केली होती, चंद्रकांतदादा पाटील समिती केली होती. त्या समितीनेही काही अहवाल दिला नाही त्या राज्य शासनाकडे. त्यामुळे मान्य सुप्रीम कोर्टापेक्षा हे मनवादी सरकार खूप मोठं आहे का, हा एक सवाल आहे आपला माझा तुम्हाला. तुम्ही ठरवायचंय तुम्ही काय केलं पाहिजे. मी एक संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, त्या संदेशाच्या माध्यमातून तुम्हाला जागवायचंय. आज जर त्या बोगसांच्या जागा रिक्त झाल्या असत्या, तात्काळ मान्य सुप्रीम कोर्टाची निकालाची अंमलबजावणी झाली असती. माझ्या समाजातील मेडिकल इंजिनियर लॉ झालेला मुलगा आहे, तो बेरोजगार फिरतोय आज. आज त्यांना नोकऱ्या लागल्या असत्या, परंतु या सरकारची मानसिकता नाही त्या बोगसांना काढायची. आणि हे बोगस आदिवासींच्या विरुद्ध जेव्हा आम्ही नाशिक ते नागपूर पायी मोर्चा नेला, त्यानंतर या बोगसांनी, या बोगस कोळ्यांनी आणि बोगस आदिवासींनी माझेच भावपूर्ण श्रद्धांजलीचे बॅनर पोस्टर सोडायला सुरुवात केली. अरे या बोगस आदिवासींना माझं सांगणे, लकी जाधव यांना भावपूर्ण श्रद्धांजली किती बॅनर पोस्टर सोडले तर हा मरणारा नाही, कारण मी या देशाचा मालक आहे, या निसर्ग पूजक आहे मी. तुमच्यासारख्या कोणत्या मंदिरात जात नाही मी. मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलेले ते संविधानाची पूजा करणारे आम्ही खरे आदिवासी, संविधान जपणारे आणि संविधानच आमचं मंदिर आहे.
त्यामुळे तुमचा क्रायटेरिया, तुमची संस्कृती वेगळी, आमची संस्कृती वेगळी आणि आमच्या खऱ्या आदिवासीच्या सात बारा उतारावरती आदिवासींची जमीन असा शिक्का आहे का? कारण आम्ही या देशाचे मालक आहे म्हणून आमच्या आदिवासींच्या जमिनीवरती शिक्का आहे. तुम्ही बोगस आदिवासी आहेत म्हणून तुमच्या आदिवासी तुमच्या जमिनीवरती सात बारा उतारावरती आदिवासीचा शिक्का नाही. तरीही राज्य सरकार बोगसांना वाचवण्याचं काम करतंय. किती दिवस चालणार आहे? आणि तुम्ही राज्यातले सगळे आदिवासी बांधव किती दिवस सहन करणार? बोगसांसाठी आम्हीच लढायचं का, रस्त्यावरती उतरायचं का? तुम्ही कधी येणार रस्त्यावरती? आज तुम्हाला रस्त्यावर येण्याची गरज आहे. आज जर तुम्ही रस्त्यावरती आले नाही तर माननीय सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा जो अवमान झाला तो तसाच साईडला ठेवला जाईल. त्या धनगरांची मोठ्या प्रमाणात घुसखोरी होते. हे बीजेपी सरकार चारही बाजूने आदिवासीच्या छाताडावरती संकट आक्रमण करतंय, तरी राज्यातील माझा आदिवासी बांधव तरुण वर्ग सगळा झोपलेला आहे, झोपेचं सोंग घेतलेलं आहे. तुम्ही जागे व्हा, आज गरज आहे काळाची जागे व्हायची. आज आमच्यासारखे लोक जिवंत उद्या नसणार आहेत. जर तुम्हाला न्याय पाहिजे असेल तर सोबत राहा, रस्त्यावरच्या लढाईत उतरा. त्याचसोबत आज आपल्याला बोगसांचा नायनाट करायचा आहे. बोगसांच्या आता बऱ्याच भरत्या झाल्या, त्या भरत्यांमध्ये बोगस आदिवासींचे मुलं लागले. एक एमपीएससी युपीएससी मध्ये, एक राज्यसेवा परीक्षेमध्ये एक बोगस आदिवासी मुलगी आली. जर तुम्हाला बोगसांच्याच नोकऱ्यांमध्ये संधी द्यायची असेल, तुम्ही रस्त्यावरती येणार नाही, तुम्ही आमच्या सोबत येणार नाही, तर खरंच त्या बोगसांना आपल्या नोकऱ्यांपासून दूर करायचं असेल, आपल्या आरक्षणापासून दूर करायचं असेल, तुम्हाला आम्हाला आज संघटित होण्याची गरज आहे. एकत्र येण्याची वेळ आहे. किती दिवस चालणार आहे हे? कुठंतरी थांबलं पाहिजे. कारण आपले पंचवीस आमदार, चार खासदार हे नालायक आहेत, आदिवासींच्या आरक्षणाच्या नावाखाली निवडून आलेले आहेत. परंतु माननीय विधान भवनामध्ये, माननीय लोकसभेमध्ये एक आमदार एक खासदार बोलत नाही. हे गुलाम झाले त्या सिस्टमचे. यांना फक्त टक्केवारीची घेणे, तुमच्या आदिवासींची नाही, यांना आदिवासींची काही काळजी नाही. आणि हेच बोगसांच्या मांडीला मांडी लावून बसणारे आपले खरे आदिवासी आमदार खासदार आहेत. आजपर्यंत एकही आमदार खासदार बोलला नाही. वेळोवेळी आदिवासींनीच रस्त्यावरती लढाई लढली, वेळोवेळी आदिवासीच रस्त्यावरती उतरला, वेळोवेळी आदिवासीच जेलमध्ये गेला आणि अजून जातोय, अजून रस्त्यावरती लढाई लढतोय. पण अजूनही आमचे आमदार खासदार अजून झोपेतले. त्याचसोबत पेसा कायदा आणला आदिवासींसाठी. पेसा कायदा म्हणजे आमचं हक्काचं आमचं गाव आमचं सरकार, आमचंच राज्य माझ्या गावामध्ये, आमचंच राज्य आमच्या गावामध्ये. कारण पेसा कायद्यामध्ये अशी तरतूद आहे, शंभर टक्के पेसा असलेल्या गावामध्ये कलेक्टरला सुद्धा कोणालाही त्या पेसा गावामध्ये जाऊन कोणतंही कार्य करायचं किंवा कोणतंही काम करायची परवानगी ग्रामसभेची घ्यावं लागते पेसा कायद्याची, तर कलेक्टरला तिथं अनुमती आहे जाण्याची. आज पेसा कायद्याचंही उल्लंघन होऊन गेलंय, त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. आज त्या डीटीएड बीडीएड वाल्या मुलांनी वेळोवेळी पालघर इकडं तिकडं नाशिकवरून मोठे आंदोलन केले, पाय पाय मोर्चे केले, मुंबईला आझाद मैदानातही केले. हा शिक्षकांनी आज बीएड झालंय त्यांचं, डीटीएड झालंय. वेळोवेळी आमचे आमदार खासदार त्यांना जातात, मोर्चे अडवतात, आमचे मोर्चे रद्द करण्यासाठी जातात. आम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलतो, उपमुख्यमंत्र्यांशी बोलतो, आदिवासी मंत्र्यांशी बोलतो आणि आश्वासन आपले लोक देतात आणि ते आंदोलन हाणून टाकतात. कारण त्यांना त्या बीजेपीच्या मनुवादी सरकारच्या लोकांनी दलाल म्हणून पाठवलेलं असतं. ते दलाल असतात त्यांचे. आपले आंदोलन देतात, आश्वासन देतात, गाजर दाखवतात, आम्ही तुमच्यासाठी लढतोय, हे करतोय, ते करतोय. मग काय केलं आज त्या नाशिकचे योगेश पांडगळे, ते दामू मोवळे पालघरचे, ह्या डीटीएड वाल्या लोकांनी, पेसा क्षेत्रातील लोकांनी हा मोठमोठे आंदोलन केले, अजून करतात. मिटिंगा झाल्या अजितदादा यांच्यासोबत, मुख्यमंत्र्यांसोबत झाल्या, एकनाथ शिंदेसोबत, आदिवासी विकास मंत्र्यांसोबत झाल्या, डॉक्टर विजयकुमार गावित साहेबां- साहेबांसोबत. काय निष्पन्न झालं? काहीच नाही. वेळोवेळी फक्त गाजर मिळत राहिलं. आणि इतर समाजाच्या लोकांनी आपल्यातलेच भांडणं बघून, आपल्यातलेच वाद बघून, आपलेच आमदार खासदार निष्काळजीपणे असल्यामुळं त्यांनी माननीय सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आणि पेसा कायद्याच्या विशेष पदवीवर स्थगिती आणली. विचार करा, आमचे
लकी भाऊ जाधवांना साथ द्या. बोगस आदिवासींना.
आमदारच ते गडचिरोलीचे देवराव होळी, त्या बोगस आदिवासींना आणि पेसामध्ये इतर समाजाला पेसाचं आरक्षण द्यावं, पेसामध्ये पन्नास टक्के आरक्षण मिळावं इतर समाजाला. शंभर टक्के आदिवासी भाग असलेल्या अनुसूचित क्षेत्रामध्ये पेसामध्ये आपल्या शंभर टक्के आरक्षणातून इतर बोगसांना आणि इतर समाजाला आरक्षण मिळण्यासाठी त्या नालायक असलेल्या त्या गडचिरोलीच्या आमदार देवराव होळी यांनी आणि तो खासदार अशोक नेते आणि बऱ्याच काही आमदारांनी मुंबईच्या जवळच्या इकडच्या तिकडच्या यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केले की पेसाची टक्केवारी कमी करा, पेसाचं आरक्षण कमी करून इतरांना द्या. म्हणजे आपले नालायक आमदार खासदार आपल्यात एक सांगतात आणि तिकडे जाऊन एक बोंबलतात, तरी तुम्ही त्या आमदार खासदारांना सन्मान करतात. राज्यातील आदिवासी बांधवांनाही कळलं पाहिजे, आपलेच आमदार खासदार हे नालायक आहेत, देवराव होळी सारखे, अशोक नेते सारखे, बाई काही इतर आहेत चार पाच लोक. हे लोक जर आपल्या विरोधामध्ये काम करतात, आपलेच असून आपल्याच जन्माला आले आणि आपल्याच पाठीच खंजर खूप असतात, यांना आदिवासी मुलांची काळजी नाही का? आज आदिवासी समाजाचा मुलगा मोठ्या प्रमाणात बेरोजगार आहे, इंजिनियर, मेडिकल, लॉ झालाय, पदवीधर झालाय, पदव्युत्तर झालाय, डीटीएड बीएड झालाय, आज तो घरी आहे, आंदोलन करतोय. त्या आंदोलनात तुमचं लक्ष नाही आमदार खासदारांचं. किती दिवस हे आंदोलन चालणार? किती दिवस करायचं? किती दिवस रस्त्यावर उतरायचं? किती दिवस मारायचं? हा, आज माननीय सुप्रीम कोर्टामध्ये सगळे बसलेले बीजेपीचे मनुवादी विचारधारेचे लोक आहेत, ते कशावरून आता आपल्याला न्याय देतील? आता राज्य सरकारने एक तीस तारखेला सुनावणी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये आदिवासींचा पेसा कायदा वाचवण्यासाठी ऍडव्होकेट शेखर नापाडे म्हणून एक विशेष तज्ञ वकिलाची नेमणूक केलेली आहे. त्या वकिलांचा आम्ही सन्मान करतो, ते हुशार आहेत, बुद्धिजीवी आहेत, परंतु निकाल कधी लागेल? किती दिवस सुनावणी चालली पेसा कायद्याची? आज वन विभागात भरती निघाली, अन्न शुल्क उत्पादनात आदिवासी विभागात भरत्या निघाल्या, सगळ्या विभागात भरत्या चालू आहेत, परंतु आदिवासींची पेसा कायद्याची भरती वगळून इतर जागांच्या भरत्या चालू आहेत. म्हणजे आज कुठंतरी आदिवासी शिकलाय, कुठंतरी आज सक्षम होण्याच्या मार्गावरती, कुठंतरी विकासाच्या मार्गावरती आहे, परंतु एका पण भरतीमध्ये आदिवासींना घेतलं नाही. शेवटी आदिवासींना नाईलाजाने खुल्या प्रयोगात उतरावं लागतं, कॉम्पिटिशन मध्ये उतरावं लागतं, त्यांच्या हक्काच्या जागा सोडून त्यांना इतर जागांमध्ये कॉम्पिटिशन करावं लागतं.
रॉंग आहे. आज गरज आहे काळाची एकत्र येण्याची. माननीय सुप्रीम कोर्टाने जर निकाल दिला तो शंभर टक्के आदिवासीच्या बाजूनी पेसा कायद्याचा निकाल लागल. त्या भ्रमात राहू नका तुम्ही, कारण आंध्र प्रदेश इकडे तिकडे अशाच प्रकारे केसेस दाखल झाल्या होत्या पेसाचं खच्चीकरण करण्यासाठी, पेसाचं आरक्षण कमी करण्यासाठी. परंतु तेव्हाही या मनुवादी सरकारने आदिवासींच्या पेसा कायद्याचे तुकडे केले. तसे तुकडे या महाराष्ट्रात होऊ द्यायचे नाही. तर या महाराष्ट्रात पेसा कायद्याचे तुकडे झाले तर मोठ्या प्रमाणात आदिवासी तरुणांचं नुकसान होणार आहे. रोजगारापासून वंचित राहणारे आदिवासी मुलगा, त्याला सर्वस्वी जबाबदार या आदिवासी आरक्षणावरती निवडून आलेले आमदार खासदार आहेत. यांनी पेसा कायदा वाचू शकले हे नालायक आमदार खासदार आपले. आदिवासी समाजात जर बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे हे आपल्या आमदार खासदारांमुळे. आदिवासी समाजावरती जर संकट येतात त्याला कारणीभूत आपले आदिवासी समाजाचे आमदार खासदार आहेत. आणि त्यामुळे मी सगळ्या राज्यातील आदिवासी बांधवांना आवाहन करतो की माननीय सुप्रीम कोर्टात जी आता पेसा कायद्याची जी लढाई सुरू आहे पेसा वाचवण्यासाठी, जरी पेसा कायद्याचा निकाल लागला बी आपल्या बाजूनी, तरीही या बीजेपीच्या काळामध्ये एकही विशेष पदभरती होणार नाही. जसा माननीय सुप्रीम कोर्टाने सहा जुलै दोन हजार सतराला बोगसांच्या विरोधात निकाल दिला, तसाच निकाल आदिवासीच्या बाजूने लागला, तरीही हे मनुवादी सरकार एखादी अभ्यास गटाची समिती स्थापन करेल आणि वेळ वेळकाढूपणा करेल आणि आदिवासी नोकर भरतीपासून वंचित राहील. याला कारणीभूत मिंदे सरकार, फसवणूक सरकार आणि अजितदादा पवार ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहे. त्यासोबत आदिवासी समाजात जन्माला आलेले पंचवीस आमदार, चार खासदार हे त्या गोष्टीला कारणीभूत आहे. त्यामुळे मी ऑनलाईन यायचं कारण एकच, कारण आज पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे लोकसभेची. लोकसभेची आचारसंहिता लागल्यावरती तुम्हाला कोणत्याही नोकऱ्यामध्ये संधी मिळणार नाही, कारण पुन्हा मनुवादींचं सरकार येणार आहे. त्यानंतर लगेच विधानसभेची आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे या पाच सहा महिन्यामध्ये तुमची एकही नोकर पदभरती होणार नाही. यासाठी मी आज ऑनलाईन आलोय. त्यामुळे तुम्हाला जागे करण्यासाठी मी ऑनलाईन ऑनलाईन आलोय. तुम्ही आज जागे व्हा. ज्यांनी ज्यांनी आदिवासीच्या विरोधात षडयंत्र रचलंय, पंचवीस आमदार, चार खासदार, आज तर महाराष्ट्रामध्ये दोन लोकांना चांगले पद येते. दिंडोरीचे माननीय नामदार नरेश जुवा साहेब विधानसभा उपाध्यक्ष आहेत. आज नाशिकच्याच खासदार भारतीताई पवार हे केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री आहेत. परंतु हे एवढे पॉवरफुल मोठमोठे पद असतानाही आदिवासींसाठी करू शकत नाही काही, हे एक वाईट वाटतंय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आतापासून तुम्ही ह्या बीजेपीचे, शिंदे गटाचे, अजितदादाचे जे जे लोक आदिवासी भागात येतील आणि आदिवासी समाज पंचवीस आमदार चार खासदार आपलेच असूनही आपल्या भागात फिरतील, यांना गावबंदी करा आतापासूनच. त्यांना जा बिचारा बीजेपीच्या, मिंदे सरकारच्या, अजितदादाच्या या सगळे लोक जर तुमच्याकडे भीक मागायला तर तुमच्या पाया पडतील कुत्र्यासारखे, चा-, पाय चाटतील तुमच्या मागे मतदानाची. जे जे उमेदवार राहतील, जे जे कार्यकर्ते राहतील त्यांना आतापासून प्रत्येकाने महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांनी तुमच्या गावात त्यांना गावबंदी करा, यांचा सभा उद्ध्वस्त करून टाका, यांचे पोस्टर फाडून टाका. त्या मोदी नावानी एक गाडी फिरते, त्या गाड्या बंद करून टाका. आम्हाला काही फायदा नाही यांच्यापासून. जोपर्यंत यांना या, या भडव्यांना आपण यांची लायकी दाखवत नाही तोपर्यंत तुमचा आमचा विकास होणार नाही, तोपर्यंत यांना यांची लायकी दिसणार नाही. त्यामुळे सगळ्या राज्यातील आदिवासी बांधवांना माझी खूप खूप नम्रपणे विनंती आणि आव्हान आहे, तुम्हाला तुमचं अस्तित्व टिकवण्यासाठी, पेसा कायदा वाचवण्यासाठी, आदिवासी तरुणांची बेरोजगारी संपवण्यासाठी आणि माझं जल जंगल जमीन वाचवण्यासाठी आणि आदिवासी समाज जिवंत राहण्यासाठी तुम्हाला आम्हाला एकत्र येण्याची गरज आहे, काळाची गरज आहे. आज जर तुम्ही आम्ही एकत्र आलो नाही, संघटित झालो नाही, संघटना वाद संपला नाही, पक्षवाद संपला नाही आणि आपल्याच नालायक पंचवीस आमदार खासदारांना त्यांना जाब विचारला नाही.